नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत कोबीची भाजी. कोबीची भाजी मसाल्यामध्ये कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर आपण इथे कोबी घेतलेली आहे अर्धा किलो. त्यानंतर इथे मी दोन टॅमॅटो, दोन कांदे घेतलेले आहे आणि चांगली आता कोबी आणि कोबी कापून घेऊया. त्यानंतर कांदे आणि टॅमॅटो आहे त्यालाही आपण आता बारीक करून घेऊया. चला तर हे बघा, कोबी जी आहे ना ती आपण चांगली अशी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी दोन असे कांदे, टॅमॅटो घेतलेले आहेत, त्यांनाही बारीक कापून घेतलेला आहे. थोडंसं इथं आपण कढीपत्ता घेतलेला आहे, थोडंसं लसूण जे आहे ते ठेचून घेतलेलं आहे. आणि इथे आपण घेतलेले आहे चार ते पाच पानं पालकचे घेतलेले आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कढई जी आहे ती आपण इथे गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत तेल. तेल आपल्याला दोन पळी घालायचं आहे. ते बघा, असं दोन पळी आपलं तेल घालून झालेलं आहे. दोन ते दीड पळी आपण तेल घातलेलं आहे. तर तेलाला आता चांगलं गरम होऊ द्या. तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं हिंग, चिमूटभर हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. दोन ते तीन पाकळ्या आपण लसूण घेतलेला आहे, जास्त नाही घेतलेला. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी कढीपत्ता आहे ती घालायची आहे आणि याला चांगलं असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपला थोडासा लसूण आपला शिजला गेला की आपल्याला यामध्ये लगेचच कांदा घालायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि ही भाजी खूप छान लागते अशी बनवून बघा एकदा. आता आपल्याला ना कांदा जो आहे तो चांगला असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत आपल्याला चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. घालायचा आपला कांदा जो आहे तो चांगला असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं टोमॅटो. टोमॅटोला पण चांगला असा आपण फ्राय करून घेऊया पाणी सुटेपर्यंत. तर आपल्याला यावरती ठेवायचं आहे थोडा वेळ झाकण. गॅस जो आहे तो आपल्याला स्लो करायचा आहे.
आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला यावरती असं झाकण घालायचं आहे. तर चला तर बघूया आपण, टोमॅटो वगैरे आपला चांगला शिजला आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जी आपण पालक जी होती ती चिरलेली, ती आपण पालक घालणार आहोत यामध्ये आणि थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि बाकीची नंतर शेवटला घालणार आहोत. तर चला यालाही आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये घालायचे आहेत मसाले. मध्ये आपण एक एक चम्मच असा मसाला घातलेला आहे चांगला भरून. त्यानंतर आपल्याला हळदी पावडर घालायची आहे अर्धा चम्मच. त्यानंतर थोडीशी जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. अर्धा चम्मच जी गरम मसाला घातलेला आहे. आणि मग आता मीठ घालूया आपण दीड चम्मच. त्याला आता चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला लगेचच भाजी घालायची आहे. ही भाजी जी आहे ती आपण दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशी चांगली मिक्स करून घेऊया. हे बघ हे बघा आपण भाजी जी आहे ती चांगली अशी मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यामध्ये. त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून गॅस स्लो करून आपल्याला पाच ते दहा मिनिटांनी आपण बघणार आहोत. तर चला तर आपण भाजी बघूया. तशी मी दोनदा बघितली होती भाजी. तर बघा भाजी चांगली आहे आपली, मीडियम गॅसवरतीच आपण शिजून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे जे आहेत ते मी चांगले असे भाजून घेतलेले आहेत आणि बारीक असे कुटून घेतलेले आहेत. हे बघा, हे आपण थोडे घालणार आहोत. आता चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे वरून अशी कोथिंबीर आहे ती सोडायची आहे अशी. हे बघा भाजी जी आहे ती आपली झालेली आहे. हे बघा बघू शकता, ही भाजी खूप छान लागते भाकरीसोबत, चपातीसोबत, डाळ भातासोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा मला की तुम्ही कुठून बघता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.